हाय गाईज, कसं तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि दत्त जयंती. दत्त जयंती आहे म्हणून आम्ही चाललो आहे अटाळच्या मठात दत्त मंदिरात पाया पडण्यासाठी. चला तर भेटूया पुढे आपण.
एकिरा देईच माय माऊलीच ठिकाण कारले डोंगराव. एकिरा देईच माय माऊलीच ठिकाण कारले डोंगराव. बैसली आय माझ्या कोमऱ्याव, लारुके आपले गोऱ्याव. बैसली आय माझ्या.
मैया तेरी जय जयकार, मैया तेरी जय जयकार, मैया तेरी.
तर गाईज, आता आपण पोचलोय मठात. इथे घेतो आम्ही हार. गाईज, आपल्यासोबत आहे अंकल, आंटी, आई, आत्या आणि आपली छोटी मंडळी. धप्पा इथे भेटले, दीदी, मामा.
तुम्ही बघू शकता, आम्ही इथे कोइन्सिडेन्सली भेटलेले आहोत एकमेकींना आणि आमचा आनंद.
चला आता आम्ही दर्शन करायला जातोय आणि दर्शन केलंय. Bye Bye.
Bye bye.
चला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा.
तर गाईज, आता सर्व मंदिरातले दर्शन घेऊन झाले आणि आता आम्हाला भेटले दत्तांची पालखी.
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदंग टाळ घोष भक्त भावार्थ.
इथे आहेत मावशी. तर गाईज, इथे छोट्या मुलांसाठी छोटीशी जत्रा भरली आहे, बघू शकता तुम्ही. इथे आलो आम्ही जेवणासाठी.
मावशीने वाटण करायला घेतलंय.
कर कर बघ मावशी काम करते बघ.
इथे मावशी, मावशी कशा आहेत? हा.
इथे आहे आत्या.
आत्या कशा आहे? काही जरी तिघावी केले पाचशेची शॉपिंग, मस्त झपाटे भेटणार आहेत घरी जाऊन आता. हेच आम्ही प्यायला घेतलेलं आहे मंटी.
तर गाईज आता इथून निघालो आम्ही घरी जाण्यासाठी आणि घरी गेल्यानंतर जाणार आहोत आपल्या देवाऱ्यात आरतीसाठी. चला तर तुम्ही तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढे.
गाईज इथे पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आहेत देवाऱ्यात नेण्यासाठी.
तर गाईज यांनी आत्ताच खेळणे आणले आणि ओपन केल्यानंतर त्यातला अर्धा सामान घालवला सुद्धा.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
ही प्रसाद वाटायला आले इथं.
गाईज इथे उपास सोडवायला घेतला आहे.
दीदी इथं बघ, खरंच उपवास आहे का नाही? उपास नाही आहे आई सांगते आणि दीदी बोलते हाय. आणि आईने काय घेतलं खायला?
आहे बस.
मम्मी काय बोलशील?
मस्त हे होती ना आरती बिरती मस्त व्हायली, माणसं कमी आलती, समोसे काही नव्हतं. चांदाला विचार का चांदाला चांदा कसं वाटते बोल.
आई काय बोलशील?
एकदम चांगला वाटते.
जरा
अरे बोल ना, आरती आल्यावर व्यवस्थित वाटायचा.
हा,
थांब, वाटू दे बाई.
इथं प्रसाद खायला घेतलंय.
प्रसाद खायला घेतला इथं. इथं छोटी मंडळी. त्या कसं वाटतंय? तर गाईज आम्ही चाललोय फिरायला, मुकादम परिवाराच्या महिला आणि मुली. या तुम्ही पण. आम्ही फिरायला चाललोय, तुम्ही येणार का आमच्या सोबत तिघ जण?
येऊ ना, आम्हाला काय बा फ्री नेलं ते.
तुम्ही तिकीट भरा आमचं, आम्ही येत आहोत.
हा.
नाही, तुमचं तिकीट नको, तुम्ही फक्त आमच्या सोबत चला.
हा मग फुकाट असं तर येत आहोत.
हा मग
नक्की
हा मग फुकाट असं तर काय.
येऊ आम्ही, फुकट असं येऊ आम्ही. आम्हाला काय दोन सीट तीन सीट काय
दोन सीट आणि दोन सीट नाही, दोनच सीट. मी बिझी माणूस आहे, मला मीटिंग असते. माझ्या अपॉइंटमेंट किती आधीच ठरलेलं ना. एक ना तिथं भाऊच का तू?
येणार ना तुम्ही?
त्याचा
येऊ आम्ही.
ठीक आहे. अंकल ड्रायव्हरच्या जवळ बसायला लागल.
हे ड्रायव्हर खांद्यावर इथे पाय डोक्या डोक्या डोक्यावर.
चालेल ना?
चालेल.
एक टाकवावं.
चालेल.
चला तर गाईज, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.